गई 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 गई, निघा निघा निघा. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत की नवीन शेळ्या आणल्यानंतर त्यांना डायरेक्ट बंदिस्त करतो आपण. जसं की मी मागे एक व्हिडिओ टाकला होता की काठेवाडी शेळी बंदिस्त होते का, तर मी म्हटलो होतो बंदिस्त होते, पण बंदिस्त करायची असली तर काय काय अडचणी येतात, तर त्या अडचणींबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. चर्चा म्हणजे मीच बोलणार फक्त, आणि त्या अडचणींवर कसा तोडगा आपण काढू शकतो. तर सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा शेवटी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम बंदिस्त शेळीपालन करायचं असलं तर सर्वप्रथम सगळ्यात एक नंबरची अडचण येणारी म्हणजे ती काय, तर चारा नियोजन नसतं आपल्याकडं. बऱ्याचशा लोकांचं काय असतं, शेळ्या आणू मग चारा लावू आणि मग शेळ्या पाळू. पण काय होतं, बऱ्याचशा वेळेस चारा लागवड केली नसल्यामुळे आज आपण शेळ्या आणल्या तर तिला आजच चारा लागणार ना. काही केलं तर ती 6 महिने चारा आज आपण लागवड केली म्हणजे त्याला 2-4 महिने यायला लागणार आहे. तर मग तो चारा येऊस तर बकरी उपाशी तर ठेवू शकत नाही, किंवा मग तुम्ही नुसता वाळेल कडबा दिला किंवा एक दिवस झाडाचा पाला आणशान, 2 दिवस आणशान, 4 दिवस आणशान, 8 दिवस आणशान, पण रोज रोज तुम्हाला महिनाभर तर चारा तो अवेलेबल होणार नाही किंवा रोज तेवढा चारा तुम्ही आणू शकत नाही. तर सर्वप्रथम ही अडचण खूप जणांना येते, ती म्हणजे काय, तर चारा नियोजन. तर या अडचणीबद्दल तुमच्या सगळ्यांच्या एक गोष्ट लक्षात असली पाहिजे की शेळ्या आणायच्या अगोदर, बंदिस्त शेळीपालन करायचं आहे ना, तर शेळी आणायच्या अगोदर तुमच्याकडे चारा हा उपलब्ध असला पाहिजे. एक अर्धी शेळी असली तर तिला होतो थोडाफार मॅनेज, इकडून तिकडून तिकडून थोडंफार गवत आणतो, हे आणतो, ते आणतो. पण कधीही घरचा चारा 2-5 शेळ्या, 5 शेळ्या जरी ठेवायच्या ना तुम्हाला, तर घरचा चारा तुमच्यापाशी असला पाहिजे. तर कमीत कमी आता हे बघा, मी असे भोदं भरून ठेवलेले आहेत. आता याच्यामध्ये तूर भुसा आहे, पलीकून सोयाबीन भुसा भरून ठेवलेला आहे, आपला मुरघास आहे, किंवा मग अशी मक्का लागवड केलेली आहे. तर या मक्काचा आपण मुरघास तयार करणार आहोत पुढे चालून. तर ही अशी सगळी नियोजनबद्धता आपल्या चारा नियोजनामध्ये असली पाहिजे. जर चारा असला तरच पुढचं, आता तुम्हाला जर जेवायला नाही दिलं तर तुम्ही काम करू शकत नाही. तसंच ती शेळीपालन करायचं म्हणलं तर तुमच्याकडं चारा हा उपलब्ध असला पाहिजे. तर ही सगळ्यात पहिली अडचण आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शेळ्या चारा खातच नाही. नवीन ठिकाणचा चारा शेळ्या खात नाही, तर त्याच्यावर काय उपाय केला पाहिजे? जर आपण शेळी आणली आणि तिला डायरेक्ट बंदिस्त करायला गेलो, समजा काठेवाडी शेळी घेतली, आता हिचं मूळचं स्थान आहे गुजरात आणि गुजरातमध्ये बंदिस्त शेळी पालन केल्या जात नाही, तिथं केलं जातं पूर्ण फिरस्ती, ते हिंडून फिरून आणतात. आता ती शेळी तिचं झाली पैदा झाली तशी फिरस्तीच आहे, फिरस्तीच चरते, तिला तुम्ही बंदिस्त करताय म्हणजे काय, हिंडता फिरत्या माणसाला तुम्ही एका ऑफिसमध्ये बंद करून काम करायला लावताय, तशी गंमत होते बघा. तर त्या वेळेला काय होतं, ती शेळी सहजासहज बंदिस्त होत नाही. त्याच्यानंतर तिची तब्येत थोडीशी खराब होते, थोडीशी म्हणजे बरीचशी, जर चारा नियोजन नसलं तर पुरी शेळी उतरून जाते, तिला बरेचसे रोग होतात, आजार होतात आणि शेळी दगावतेही आणि त्याच्यामध्ये आपला कुठंतरी लॉस होतो. तर अशा कंडिशनला काय करायचं, तर अशा कंडिशनला नेहमी ध्यानात ठेवायचं, एकतर शेळी घेते वेळेस शक्यतो शेळी वेलेली म्हणजे ती गाभण नसावी आणि तिच्या खाली पिल्लं नाही आणले तरी चालतात, किंवा मग तुम्ही जर बाजारातून खरेदी करत असेल तर पिल्लं तर घेऊच नका, फक्त दुभती शेळी, चांगल्या दुधाची शेळी जर असली तर दुभती शेळी आणायची. कारण तोलावला आलेली शेळी तिच्या पोटातलं जे पिल्लू राहतं ते 5 महिने तिकडल्या चाऱ्यावर वाढलेलं असतं आणि शेळीचा इकडं आल्यानंतर चारा बदलला की त्या पिल्लाला पोटामध्येच अपचन व्हायला सुरुवात होते आणि ते पिल्लूमध्ये दगावू शकतं किंवा मग बरेचसे प्रॉब्लेम त्याला होतात. मग शेळीला ताप येतो, डिलिव्हरीला प्रॉब्लेम येतो, शेळी चारा न खाणे, असे बरेचसे प्रॉब्लेम होतात. तर त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की शेळ्या शक्यतो खाट्या शेळ्या आणायच्या ज्यांना ताजं दूध चालू आहे, जेणेकरून 8-15 दिवस तिनं चारा नाही बी खाल्ला, आपल्या इथला जो नवीन चारा असतो तो जरा चारा नाही बी खाल्ला, कारण तिला एकदम बंदिस्त व्हायला प्रॉब्लेम येणार आहेत, तर एवढा काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि दवाखाना करायचा म्हटला तर फास्ट दवाखाना करता येतो, म्हणून शक्यतो शेळी ही वेलेली, तिच्या खाली 2-3 महिन्याची पिल्लं असली तर ती तर भारीच, आणि तशी शेळी जर तुम्हाला घरगुती भेटली तर ते कधीही चांगलं. परंतु बाजारातून घेते वेळेस गाभण शेळ्या घेऊ नये, कारण त्यांना काशीचे आजार असू शकतात किंवा मग तिला दुसरे काही आजार असू शकतात, ग्लोसोरिसिस जसा आपला कायम शेळी गाभडणे असा काही आजार असू शकतो, तर गाभण शेळ्या आणायच्याच नाही. या गोष्टी नेहमी तुमच्या लक्षात असल्या पाहिजे जर तुम्हाला मोठ्या जातीवर काम करायचं आहे तर. त्याच्यानंतर दुसरी येणारी अडचण म्हणजे काय, बंदिस्तमध्ये शेळी सेट होत नाही, तर काय करायचं बघा. सुरुवातीला जर चारा खात नसली सगळं काही तर बायोबूस्ट नावाच्या गोळ्या असतात बघा, आणि लिव्ह 52 किंवा मग ब्रोटॉन असं कोणतंही एक लिव्हर टॉनिक तुम्ही घेऊ शकता आणि लिव्हर टॉनिक शेळीला पाजायचं. सकाळ संध्याकाळ थोडं थोडं गूळ पाणी द्यायचं आहे, जेणेकरून शेळी तंदुरुस्त राहील. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जर शेळीला ताप आलेला असेल तर गूळ पाणी पाजायचं नाही, गूळ पाण्यानं ताप वाढतो, तर ही गोष्ट तुमच्या लक्षात असली पाहिजे. त्याच्यानंतर बंदिस्त करायला येणारी अडचण म्हणजे काय, तर ती म्हणजे एक माणूस तिथं कायमस्वरूपी लागतो, कारण आपल्याला काही माहिती नसतं त्याच्यातलं आणि बऱ्याचशा गोष्टी. त्याच्यानंतर आणखी एक अडचण येते ती म्हणजे काय, आपण गुळ पाणी पाजलं, शेळी ती उपाशी असल्यामुळं भरपूर सारं गुळ पाणी पिते आणि त्याच्यानंतर लघवी करते बघा. लघवी केल्यानंतर काय होतं, आता सध्या तर इथं पाऊस झालेला आहे, तर लघवी केल्यानंतर चिडचिड होते बघा, या पद्धतीची चिडचिड होते. आता इथं वासरं बांधतो तर वासरांची चिडचिड आहे, पण ही चिडचिड झाल्यानंतर काय होतं तर शेळ्या बिमार पडतात. तर अशी चिडचिड होऊ नये, असं कोरडं वातावरण जर ठेवायचं असलं तुम्हाला तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, सकाळ संध्याकाळ झाडून काढायचं. आता सध्या झाडून काढलेलं नाही, पण मग झाडून काढल्यानंतर चुना जो असतो आपला, तो चुना त्याच्यामध्ये फवारणी करायची किंवा मग कोरडा चुना मारून द्यायचा कडाकडाना, जेणेकरून गोचीड होत नाही, पिसवा होत नाही, उवा होत नाही. कारण बंदिस्त शेळी पालनामध्ये शेळी बंदिस्त करतेवेळी आपल्याला ही अडचण येते. आता ह्या 2, 3, 4 अडचणी होत्या ज्या मुख्यतः येतात. त्याच्यानंतर बरीचशी अडचण ती म्हणजे काय, जर तुम्ही गाभण शेळी आणली तर तिच्या पिल्लं हे दूध पित नाहीत. तर पिल्लं जर दूध पित नसेल तर त्या पिल्लांना ग्राईप वॉटर पाजायचं सकाळ संध्याकाळ 2-2 ml. त्याच्यानंतर आपलं जे ग्लुकोज पावडर असतं ते त्याच्या आईच्या दुधामध्ये 2 चमचे ग्लुकोज पावडर टाकायचा आणि 1 कप त्याला दूध पाजून द्यायचं सकाळ दुपार संध्याकाळ 3-3 टाईम 1-1 कप जरी दूध पिलं तर पिल्लू सर्वाय करून जातं आणि 2-4 दिवस जगलं की त्याच्यानंतर ते पिल्लू आरामशीर, काहीही अडचण येत नाही त्याला. तुम्ही इंजेक्शननं दूध त्याला पाजू शकता. त्याच्यानंतर बघा आणखी काय प्रॉब्लेम येऊ शकतो, तर पिल्लाला दुसरा काही प्रॉब्लेम येत नाही, तो म्हणजे टिटनसचा प्रॉब्लेम येतो बघा. शेळी वेत्यावेळी जर नाळ आपण काही असं काहीतरी धारदार वस्तूंना कापला तर त्याच्यातून खूप सारं रक्त जातं आणि त्याच्यातून विषाणू गेल्यानंतर पिल्लाला टिटनस होतो आणि असं पोटसूळ आलं आणि पिल्लू करतं आणि पिल्लू दगावतं. तर कधीही ध्यानात ठेवायचं, जनल्यानंतर त्याचा नाळ एकदम घट्ट असा दोऱ्यानं बांधून घ्यायचा, एक 4-6 इंच नाळ सोडून द्यायचा आणि त्याच्यानंतर बांधून घ्यायचं, जेणेकरून रक्त जाणार नाही आणि एकदम फिट बांधायचा, काहीही होत नाही पिल्लाला. तर ती गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. आणि आपोआप तुटलेला असेल तर त्याच्यासारखं सुख नाही काय आताच. बाकी बंदिस्त शेळी पालनामध्ये आणखीही बऱ्याचशा अडचणी येतात, त्या अडचणी मी तुम्हाला पुढे येताना सांगत चालेल. पण शक्यतो ह्या 2-4 अडचणी खूप महत्त्वाच्या आहे की एकदम शेळी आणली आणि बंदिस्त करायची म्हणली तर पहिले तर आपल्याकडं पहिले चारा तयार करायचा, चारा स्टोअर करून ठेवायचा, तूर भुसा, हरभरा भुसा, ओल्यामध्ये तुती, सुबाबूळ, शेवरी, आणखीन आपलं मक्का, मुरघास आणि बऱ्याचशा गोष्टी आधी तयार करून ठेवायच्या आणि मगच शेळ्या आणायच्या. त्याच्यानंतर मग बाकी एकदा चारा खायला लागली म्हणजे बाकीच्या गोष्टी होत राहतात. पण मेन ज्या अडचणी आहेत त्या मी तुम्हाला सांगितल्या. त्याच्यानंतर औषध पाणी नेहमी आधी प्रशिक्षण घेऊन केलं तर कधीही चांगलं, पण मग थोडंफार औषध पाणी तुम्हाला माहिती असलं पाहिजे, जेणेकरून आणि अनुभव घेता घेता सगळं काही होतं. तर एवढं काही टेन्शन नाही आहे, फक्त नेहमी लक्ष ठेवायचं. बाकी bye bye, love you all. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नवीन नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे. Bye bye. आपला 1 कोटीचा गोठा दाखवीत तुम्हाला. हे बघा, तर असा गोठा चालू होतो आणि असा 15 बाय 12मध्ये तो गोठा संपतो. आणि याच्यामध्ये आपल्या जवळपास 12 ते 18 शेळ्या राहतात. आता हे आपण यावर्षी केलेलं आहे पावसाच्या हिशोबानं, तर बरीचशी मदत होती याची पण. Bye bye. कबूतर.